अ, नमस्कार मंडळी, आपण आता आहोत रिद्धपूरमध्ये आणि माझ्यासोबत आहे अखिल भारतीय मानभाव परिषदेचे माजी अध्यक्ष अ, माननीय परमपूज्य श्री नागराज बाबा. आपण अ, त्यांच्यासोबत आता बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की रिद्धपूरमध्ये अ, मानभावपंथीय लोकांचा काय कौल आहे आणि कशा पद्धतीने ते या सगळ्या उमेदवारांकडे बघतात. अ, दंडवत महाराज, अ, मला सांगा की काय परिस्थिती आहे रिद्धपूरची अ, येणाऱ्या या इलेक्शनला घेऊन?
या इलेक्शनमध्ये महानुभाव पंथी लोक आहेत ते भाजपाला मत देतील.
हम्म, हम्म, हम्म.
बाकी मुस्लिम जे आहेत ते काही सत्ताधारी लोकांना देत नाहीत.
हम्म, हम्म,
ते उद्धव सेना किंवा शरद पवार गटाला राजकीय मतं देते.
हम्म, हम्म. त्यांना देखील.
बाकीचे लोक विभागले जातात.
हम्म. तर जातीय अ, समीकरणाचा काय परिणाम होणार या निवडणुकीवर? आता तुम्हाला इतका अनुभव आहे इतके वर्षाचा, तर
याचा परिणाम अनिश्चित आहे की निश्चित हाच उमेदवार निवडून येईल असं सांगता येत नाही, कारण ज्याचा जोर आहे तो कदाचित येईल. मतविभागणी होऊन जाते.
हम्म, हम्म.
मतविभागणीमुळे कुणाचा चान्स लागू शकतो.
पण एकंदरीत काय वाटतं की इथे च- चार लोकांच्या नावांची चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला काय अंदाज येतोय की कोण कोणाचं नाव अ, मोठ्या प्रमाणावर चालेल?
हा, भाजपतर्फे यावलीकर आहेत, त्यांना तर महानुभाव पंथाची मतं जातील.
हम्म, हम्म. हम्म,
बाकी मुस्लिम समाज आहे तो उद्धव सेना किंवा शरद पवार गटाला मतं देतील आणि बाकी इतर समाज जो आहे तो विभागला जाईल, निश्चित सांगता येत नाही.
हम्म, हम्म.
पण बहुतेक करून यावलकर यावे यायला पाहिजे असं वाटतं.